ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं, तुम्ही आम्ही अभिमानानं टाळ्या वाजवतो, तुम्ही आम्ही अभिमानानं जयघोष करतो, परंतु त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायला आम्ही कमी पडतो. याचं कारण कारण छत्रपती शिवाजीराजे आम्हाला कळालेच नाही. वय वर्ष बारा आहे शिवाजीराजांचं. आदिलशहाकडे शिवाजी राजांचे वडील जहागीरदार आहेत, एका सरदार आहेत, एक सरदाराचा सरदार पुत्र, सरदाराचा पुत्र म्हणून बाल छत्रपती शिवाजीराजे जेव्हा आदिलशहाकडे इतरांचे स्टेटस ठेवण्यापेक्षा तुमची कुवत, तुमची क्षमता इतकी निर्माण करा की लोकांनी तुमचे स्टेटस ठेवले पाहिजेत, इतकी सामर्थ्य आणि ताकद तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला शाळेच्या उंबऱ्याच्या बाहेर बसून ज्यांना आपलं शिक्षण घ्यावं लागत होतं, पण शाळेच्या उंबऱ्याच्या बाहेर बसून देखील ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करावं, मॅट्रिक पूर्ण करावी आणि मॅट्रिक पूर्ण करून अमेरिकेला जावं, अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये आपलं शिक्षण घ्यावं, ते शिक्षण पूर्ण करून पुन्हा एकदा भारतात यावं, भारतात येऊन पुन्हा एकदा भारतीय संविधान निर्माण करावं, इथल्या दीनदलित दुबळ्यांना त्यांनी अधिकार द्यावा, न्याय द्यावा, समाज व्यवस्थेमध्ये बहुजनवादी लोकांना समान अधिकार देण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करावं. पंचवीसाव्या वर्षी वर्षापर्यंत अभ्यास करा, पंचवीस ते पन्नास वर्ष कमवलेला केलेल्या अभ्यासावर चांगला पैसा कमवा, पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष कमवलेला पैसा चांगल्या ठिकाणी खर्च करा. या तीन टप्प्यात जर तीन गोष्टी जमल्या नाहीत तर माफ करा, तुमची होणारी सुनबाई सुद्धा तुम्हाला पाणी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
शिवाजी.
सन्माननीय व्यासपीठ, वेळेअभावी कोणाची नावं घेत नाही, परंतु सर्व सन्माननीय आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि आज विशेष झगामगा आणि मला बघा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी विशेषतः आलेले मोगऱ्यासारखे बहरलेले माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, मार्गदर्शक मंडळींनी सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आपापल्या जीवनामध्ये चाललेल्या घडामोडी किंबहुना त्यांनी जे यश संपादित केलंय त्या यशाबद्दल त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी केलंय. म्हणजे चांगली बॅटिंग केल्यानंतर शेवटची जो फिनिशिंगचं जे काम आहे ते काम माझ्याकडे आलेलं आहे आणि मला वाटतं आता एक फार मोठी जबाबदारी माझ्याकडे राहणार आहे आणि म्हणून एखादा मुद्दा जर कोणता राहिला असेल तर त्याला मी निश्चितपणाने या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. मी विशेष कौतुक यासाठी इथे केलं पाहिजे की दोन हजार तीन साली एखाद्या संस्थेचं रोपटं इथं लागावं आणि त्याच संस्थेचं रोपटं वटवृक्षामध्ये निर्माण व्हावं. गेल्या अनेक वर्षांपासून इथे एका संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम व्हावं. दोन हजार बारा साली इथे M S C I T classes, computer क्लासेसचं निर्माण व्हावं आणि त्या माध्यमातून देखील टेक्नॉलॉजी निर्माण करण्यासाठी टेक्नॉलॉजी काय असते हे सांगण्याचं धाडस ज्या माध्यमातून झालं ते दुर्गे क्लासेसचे संस्थापक, ज्यांनी पंधरा हजार पेक्षा जास्त विद्यार्थी घडवले, बहरवले, फुलवले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवल्या पाहिजेत की अशी माणसं जी स-, इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या समाजातील तळागाळातील घटकाला उभारी देण्याचं काम करतात. आज इथे दोन सन्माननीय व्यासपीठावरती बसलेल्या आमच्या ताई आहेत, फार सुंदर बोलल्या. खरं तर बऱ्याच वेळेला काय होतं आपल्या भागातून, विशेषतः इथे आगरी, कोळी, कराडी, मराठा इथला सगळा हा जो बहुजन समाज आहे, या समाजातून विशेषतः मुलांना पुढे येण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात, फार मेहनत घ्यावी लागते. परंतु या अशा परिस्थितीत सुद्धा दुर्गे दादा, राकेश दादांसारखा एका परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्यातून अशा दोन अधिकाऱ्यांचा जन्म व्हावा, इतकं फार सुंदर काम जर दुर्गे क्लासेसच्या माध्यमातून होत असेल तर निश्चितपणानं या क्लासेसचं आपण जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा अभिनंदन केलं पाहिजे. आणि ताईंचं मी फार कौतुक करीन या ठिकाणी, कारण त्यांनी बोलत असताना एक फार सुंदर विचार, दोन्ही ताईंनी फार सुंदर विचार या ठिकाणी सांगितला की अधिकारी झालो म्हणजे आम्ही राजा नव्हे, तर अधिकारी होणं म्हणजे जनतेची सेवा करणं आहे. जेव्हा बाहेरचे अधिकारी, जेव्हा तहसीलदार अधिकारी, दंडाधिकारी, विस्तार अधिकारी, कलेक्टर अशा विविध अधिकाऱ्यांकडे जेव्हा आम्ही जातो, इथला सर्वसामान्य, अ, सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कष्टकरी ज्या वेळेस जातो त्यावेळेला त्यांना कुठल्या पद्धतीची वागणूक ताई होते हे आम्ही डो-, उघड्या डोळ्यांनी पाहिलेले आहे, किंबहुना सगळ्या समाजानं पाहिलेली आहे. परंतु एक ताई आमच्या समाजातून या ताई उभ्या राहतात आणि इथल्या समाजाची सेवा आपल्या हातून कशी होईल याकरता आम्ही अधिकारी झालो आहोत हे ठणकावून सांगण्याचं काम या व्यासपीठावरून या माध्यमातून त्या करतात. आणि त्या सुद्धा दुर्गे क्लासेसच्याच माजी विद्यार्थी आहेत, यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण वाजवल्या पाहिजे. तदनंतर इथे पाहुणे, आमचे प्रमुख पाहुणे म्हणून सन्मान्य सन्माननीय सर आणि मॅडम देखील एक काउन्सिलिंग चांगल्या पद्धतीनं ते करतात. मी माहिती घेत असताना त्यांनी मला सांगितलं की आम्ही काउन्सिलर आहोत, व्यक्तिमत्व विकास असेल किंवा चाइल्ड सेफ्टी असेल अशा विविध गोष्टींवरती आम्ही काउन्सिलिंग करतो. आणि म्हणून समाजामध्ये जन्म आणि मृत्यू ही नियतीचा खेळ आहे, परंतु या जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये आम्ही काय करतोय हे फार महत्वाचं आहे. ज्यांनी समाजासाठी काम केलं त्यांनी त्यांचा आदर्श इथल्या समाजानं स्वीकारला आणि म्हणून असा आदर्शदायी काम देखील आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांच्या, माझ्या सन्माननीय व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून होतोय आणि म्हणून त्यांच्यासाठी देखील आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. बांधवांनो, मी सुद्धा दुर्गे क्लासेसचाच माझी विद्यार्थी.
जन्माला आल्यानंतर आई वडील घडवतात, आई वडील मोठं करतात, परंतु जेव्हा शालेय जीवनामध्ये तुम्ही आम्ही पदार्पण करतो तेव्हा आई वडिलांनंतर तुम्हाला घडवणारे, भरवणारे, फुलवणारे जर कोणी मार्गदर्शक, गुरु जर कोणी असतील तर ते तुमचे शिक्षक आहेत, तुमचे मार्गदर्शक आहेत. आणि अशाच मार्गदर्शकांपैकी एक माझे मार्गदर्शक सन्माननीय राकेश दुर्गे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, ज्यांचं मी मनापासून या मंचावरून मनापासूनचे आभार व्यक्त करतो, आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. कारण एक कवी फार सुंदर म्हणतो की बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, और जो झुक जाए गुरु के चरणों में उनकी झोली कभी खाली नहीं होती. राकेश दादांनंतर आमच्या सन्माननीय ताई देखील आहेत, तिकडे उभे आहेत आमच्या ताई, याही आमच्या बॅचेसला शिकवायला होत्या. ही सगळी मंडळी ज्यांनी आम्हाला घडवलंय आणि निश्चितपणानं आजही अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम वेळोवेळी त्या करतायत. सन्माननीय मॅडम या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी प्रश्न विचारला की किती जण स्वप्न पाहतात, अनेकांचे हात उंचावले, अनेकांचे हात खाली होते. म्हणजे त्यात दोन प्रश्न मॅडम येतात. बरं, उघड्या डोळ्यांनी स्वप्न कोण पाहतो आणि मिटलेल्या डोळ्यांनी स्वप्न कोण पाहतो? कारण अब्दुल कलाम असं म्हणतात, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होनी चाहिए. उघड्या डोळ्यांनी पाहिलेले स्वप्न खरं ठरतात, मिटलेल्या डोळ्यांनी पाहिलेले स्वप्न हे सकाळी उठल्यानंतर नष्ट होतात. आणि म्हणून मॅडमचं सांगणं हे होतं की तुम्ही स्वप्न नेमकं काय पाहताय. आज दहावीचं आणि बारावीचं वर्ष हे आयुष्याला कलाटणी देणारा वर्ष आहे. जसं आमच्या सन्माननीय ताईंनी सांगितलं की या वर्षांमध्ये तुम्ही काय ठरवताय ते तुम्ही घडणार आहात, ते तुम्ही ठरवणार आहात. आणि म्हणून मला सांगायचं आपल्याला हे आहे की आज दहावी नंतर तुम्ही काय केलं पाहिजे, बारावी नंतर तुम्ही काय केलं पाहिजे. मोबाईल सारखी टेक्नॉलॉजी तुमच्या आमच्या जवळ आहे, परंतु आम्ही मोबाईल घेतो आणि काय करतो, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, बरोबर. आज तुम्ही नटून त्याचसाठी आलात. कार्यक्रम संपतो कधी, रील्स आम्ही बनवतो कधी, एंटरटेनमेंटचा भाग आहे, त्याही विश्वात आम्ही आनंद घेतला पाहिजे. हे तारुण्य आहे, हे तारुण्य त्या पद्धतीनं आम्हाला जगता आलं पाहिजे. परंतु एक लक्षात घ्या की हे टेक्नॉलॉजीचं युग आहे. मोबाईल सारखी गोष्ट तुमच्या आमच्यासाठी आहे, पण मोबाईलचा निर्माण माणसानं केला. आज माणूस मोबाईलला वापरतोय ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मोबाईल जर तुमच्या आमच्याकडे उपलब्ध आज असेल तर त्या मोबाईलमध्ये आम्ही नेमकं काय पाहतोय, त्या मोबाईलमध्ये आम्ही त्याचा वापर नेमका कसा करतोय, याचा देखील आम्ही आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आज काय झालंय, त्या मोबाईलमध्ये दिवस रात्र आम्ही जर इंस्टाग्राम, फेसबुक जर ओपन करायला लागलो तर तास तास, दीड दीड, दोन दोन तास कसे जातात आमचं आम्हाला कळत नाही. या मताशी तुम्ही सहमत असाल. दादा टाइम कसा जातो समजत ना, बरोबर? वेळ आमचा कसा जायला लागला हे आमचा आम्हाला कळत नाही. एक सरांनी मगाशी एक शब्द वापरला की एक इंटरनेट एक डोपामाइन आहे, जे तुम्हाला सेट केलं जातं, तुम्हाला त्यामध्ये गुंतवल गुंतवलं जातं. एक कोणीतरी फार एक तत्वज्ञानी ज्यांनी सांगितलं होतं की आजची सुद्धा तीच अवस्था आहे, पण येणाऱ्या काळामध्ये फार भयानक त्रास या सगळ्या गोष्टींचा होणार आहे. ती गोष्ट अशी आहे की मोबाईलला मोबाईल हा माणसाला आज वापरत चाललाय आणि म्हणून भविष्यामध्ये मोबाईल डिटॉक्स सेंटर आम्हाला इथं या देशामध्ये निर्माण करावे लागतील. इतकी भयानक अवस्था आहे. मला सांगायचं बांधवांनो हे आहे की त्या मोबाईल मधून आम्ही नेमकं काय पाहतोय, त्याचा सकारात्मक उपयोग कसा करतोय, याचा आत्मचिंतन आम्ही आज करण्याची आवश्यकता आहे. म्हणून दहावी आणि बारावी हे आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष आहे. या वर्षांमध्ये तुम्ही काय करताय ते तुम्ही आज नाही ठरवलं तर येणारं भविष्य फार कठीण जाणार आहे. मी नेहमी म्हणतो, आज जर तुम्ही राजासारखं जगण्याचा प्रयत्न कराल तर उद्याचं भविष्य तुम्हाला गाढवासारखं जगावं लागेल. पण आज जर तुम्ही गाढवासारखी मेहनत घेतली तर उद्याचं भविष्य तुम्ही राजासारखं जगाल. तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही नेमकं काय करायचं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं स्मारकाचं पूजन झालं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष तुम्ही आम्ही नेहमी करतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभं केलं, इथल्या कष्टकरी शेतकरी, इथल्या दलित दीनदलित दुबळ्यांचं राज्य उभं केलं आणि इथल्या रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र उभं करण्याचं काम केलं. अनेकांची वक्रदृष्टी या देशावर लागली आणि त्याच गुलामगिरीच्या अंधकारातून बाहेर काढण्याचं काम ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, निसत्व निस्तेज आणि मुरदाड झालेल्या मनावर स्वतंत्र विचारांचं सिंचन करून या महाराष्ट्राच्या मातीला स्वराज रूप वळवत असताना माणसं मिळवणं, मिळवून जोडणं आणि त्यांच्या काळजामध्ये स्वराज्य ज्योत निर्माण करणं हा शिवधनुष्य आपल्या खांद्यावरती लिलया पेलत असताना वेल प्रसंगी स्वतःच्या छातीवरती घाव घेत समाजाच्या अस्तित्वाकरता धाव घेण्याचं काम ज्या महाराष्ट्राच्या मातीत, या भारताच्या भूमीत सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. हे आम्हाला महाराष्ट्रामध्ये राहत असताना विसरून चालणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं, तुम्ही आम्ही अभिमानानं टाळ्या वाजवतो, तुम्ही आम्ही अभिमानानं जयघोष करतो, परंतु त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायला आम्ही कमी पडतो. याचं कारण कारण छत्रपती शिवाजी राजे आम्हाला कळालेच नाही. वय वर्ष बारा आहे शिवाजी राजांचं. आदिलशहाकडे शिवाजी राजांचे वडील जहागीरदार आहेत, एका सरदार आहेत, एक सरदाराचा सरदार पुत्र, सरदाराचा पुत्र म्हणून बाल छत्रपती शिवाजीराजे जेव्हा आदिलशहाकडे राहतायत बंगलोरमध्ये असताना आणि बारा वर्षाचे छत्रपती शिवाजीराजे आहेत आणि बारा वर्षाच्या छत्रपती शिवाजीराजांना पुण्यामध्ये येत असताना शिवाजीराजांनी एका हातामध्ये ढाल, एका हातामध्ये तलवार, प्रतिपत चंद्र लेखे व वर्तिष्ठु विश्ववंदिता सहा सुनो शिव शैशा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा एका हातामध्ये देऊन प्रतिपतीच्या चंद्रासारखी कळे कळेनं वाढत जाणारी ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणार्थ आहे. या आशयाची राजमुद्रा शिवाजीराजे बारा वर्षाच्या छत्रपती शिवाजीराजांच्या हातामध्ये शहाजीराजे आपले वडील देतात आणि त्या बाराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये येऊन एक जमीन विभागून देण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांना शहाजीराजे आपले वडील देतात आणि त्या जमिनीचं स्वराज्य कसं निर्माण करायचं ही जबाबदारी आपली आहे.
हे खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्याचं काम आणि जबाबदारी देण्याचं काम शिवाजी शहाजी राजे छत्रपती शिवाजी राजांना वयाच्या बाराव्या वर्षी करतात. कल्पना करा, विचार करा, बाराव्या वर्षी म्हणजे इयत्ता सहावी, सातवी, आठवी मधला असणारा विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना नाक पुसण्याची सुद्धा मानसिकता नसते, अशा वयामध्ये शिवाजी राजांवरती स्वराज्याची जबाबदारी दिली जाते. आणि शिवरायांना काय सांगितलं जातं की रयतेचं राज्य तुम्हाला निर्माण करायचं आहे, इथल्या लोकांचं राज्य तुम्हाला निर्माण करायचं आहे. आपण जर सुखानं आनंदानं जगतोय ना, आपल्या मुखात जर सुखाचा घास जात असेल तर इथल्या कष्टकरी दीनदुबळ्यांच्या मुखात देखील सुखाचा घास जात गेला पाहिजे. ही महत्वाकांक्षा देऊन, असं मार्गदर्शन करून, हा विचार त्यांच्यामध्ये बिंबवून शिवाजी राजांना पुण्यामध्ये बाराव्या वर्षी पाठवलं जातं. आणि वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजी राजे वचन घेतात की इथल्या कष्टकरी शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केल्याशिवाय राहणार नाही आणि जो गुलामगिरीचा अंधकार पसरलेला आहे त्या गुलामगिरीच्या अंधकाराला नाहीसं केल्याशिवाय राहणार नाही. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराज रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची शपथ घेतात. वयाच्या सोळाव्या वर्षी आणि वयाच्या सोळाव्याच वर्षी स्वराज्याचं पहिलं तोरणाला तोरण बांधलं जातं. जे बाराव्या वर्षी ठरवलं त्याची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थानं रोवण्याचं काम वयाच्या सोळाव्या वर्षी केलं. माझ्या विद्यार्थी मित्रांना तुम्हाला मला सांगायचं आहे की जितक्या कमी वयामध्ये तुमच्या कारकिर्दीला सुरुवात कराल तितकं लवकर यश तुम्हाला मिळणार आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला कोणी विचारलं, दादा तुझे काही गोल्स आहेत का, ताई तुझे काय अम्बिशन्स आहेत का, तुम्ही काय ठरवलंय का, तुम्हाला काय व्हायचंय का, अनेक प्रश्न आम्हाला समोरून नातेवाईकांमधून अनेक माध्यमांमधून विचारले जातात. आम्ही म्हणतो माझी मैत्रीण करील तेच मी करील. काय एखाद्या आमच्या दादाला विचारलं, काय रे तुझे काहीतरी अम्बिशन्स असतील, काहीतरी गोल्स असतील, काहीतरी तू ठरवलं असेल, इयत्ता दहावीमध्ये, इयत्ता बारावीमध्ये काहीतरी तुझं अम्बिशन असेल, काहीतरी तू ठरवलं असशील, तुला काय व्हायचंय? तो म्हणतो आमचे मित्र करतील तेच आम्ही करणार, आमचा ग्रुप आहे, ग्रुप. या मानसिकतेनं आज आम्ही चालायला लागलोय. पण माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, आज इथे सन्माननीय व्यासपीठावर असलेल्या या सरांनी सांगितलं की आज काय स्कोप आहे आम्हाला या धावत्या जगामध्ये जगत असताना, या धावत्या जगामध्ये नेमकं काय टेक्नॉलॉजी असताना नेमकं काय स्कोप आहे, त्या स्कोपचा अंदाज घेऊन आम्ही आता पावलं टाकणं फार गरजेचं आहे. कारण काय होतं, एक काळ असा होता, त्या काळामध्ये बीएड आणि डीएड करणाऱ्यांची फार गर्दी होती. म्हणजे आमच्या दादांना बीएड केलं, डीएड केलं म्हणून, दादा म्हणजे आमचे दादा नाहीत, उदाहरण देतोय, एखाद्यानं डीएड बीएड केलं म्हणून सगळी लाईन त्याच मार्गाला लागली, सगळी डीएड बीएड करायला लागली, शिक्षकांची गर्दी झाली. आज इतके शिक्षक झाले की त्यांना नोकऱ्या नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. नंतरचा काळ आला I T आयचा काळ आला, I T I, कारण I T आयच आम्हाला आजपर्यंत माहिती आहे. I I T सारखं क्षेत्र ज्यामध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर ती परीक्षा क्रॅक केल्यानंतर पाच ते सहा लाखापेक्षा जास्त महिन्याचा पगार आम्ही घेऊ शकतो, ही I I T सारखी स्कीम किंबहुना शिक्षण आम्हाला माहितीच नाही. आम्ही फार मागे आहोत. आणि म्हणून एक काळ असा आला की I T I आम्हाला माहिती झालं आणि म्हणून गावाखेड्यातून वस्तीवाड्यातून सगळी मुलं काय करायला लागली, दादा I T I मी पण I T I, दादा I T I मी पण I T I. नंतर एक काळ असा इंजिनिअरिंगचा काळ आला, मग सगळे इंजिनियर झाले. मग गव्हर्नमेंटला प्रश्न पडला, कंपन्यांना प्रश्न पडला, अरे इंजिनियर इतके झाले, पूल बांधायला द्यायचा कोणाकडे, इतकी गर्दी झाली. पण एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगितली पाहिजे, ज्या दिशेनं गर्दी जाते त्याच्या विरुद्ध दिशेने चालण्याचा प्रयत्न करा. सामान्य व्यक्ती म्हणून जगत असताना असामान्यांमध्ये राहू, सामान्यांमध्ये राहून असामान्य व्यक्तिमत्व आम्ही कसं जगता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्यासाठी आम्ही काय करतो, आज वस्तुस्थिती अशी आहे, दिवस आमचे स्टेटस ठेवण्यामध्ये चाललेले आहेत, दिवस सगळे दिवस आमचे स्टेटस ठेवण्यामध्ये चाललेले आहेत. फक्त आले का स्टेटस टाकायचे, आले का स्टेटस टाकायचे, बरोबर की नाही? आता आम्ही दहावी बारा अकरावी बारावीच्या या किशोर वयामध्ये वळतो, बऱ्याच भावना आपल्या उत्पन्न होतात आणि त्यामुळे त्याला काय वाटावं त्याला दाखवण्यासाठी देखील किंवा तिला दाखवण्यासाठी बरेच स्टेटस आम्ही ठेवायला लागलो, बरेच स्टेटस आम्ही ठेवत असतो. परंतु एक गोष्ट माझ्या विद्यार्थी मित्रांना मैत्रिणींना मी सांगेल की लक्षात घ्या, फक्त इतरांचे स्टेटस ठेवण्यापेक्षा तुमची कुवत, तुमची क्षमता इतकी निर्माण करा की लोकांनी तुमचे स्टेटस ठेवले पाहिजेत. इतकी सामर्थ्य आणि ताकद तुमच्यामध्ये आहे, तुम्हाला स्वतःला तुम्ही ओळखलं पाहिजे. आम्ही काय होतो, आम्ही स्वतःला ओळखत नाही, हा सगळ्यात मोठा दुर्गुण आमचा आहे. आम्ही स्वतःची पारख आम्हाला नाही. आपल्याला वाटतं कसं होईल, माझी परिस्थिती नाही, पण लक्षात घ्या, परिस्थिती माणूस माणूस परिस्थिती परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवत सुद्धा नाही. माणूसच परिस्थिती बिघडवतो आणि माणूसच परिस्थिती घडवतो. परिस्थिती बिघडलेली होती आणि म्हणून प्रतिकूल परिस्थितीतून सुद्धा एका यशस्वीतेचं शिखर कसं गाठलं पाहिजे हे इथं बसलेल्या सगळ्या सन्माननीय व्यासपीठानं दाखवून दिलं. हा सगळ्यात मोठा आदर्श तुमच्या आमच्या समोर आहे, हा सगळ्यात मोठा आदर्श तुमच्या आमच्या समोर आहे. आणि म्हणून आमचे आदर्श कोण आहेत, आमचे आदर्श कोण आहेत यावरती देखील आमचं फार मोठं भवितव्य ठरलेलं आहे. तुम्हाला कंटाळा आलाय का? अरे दादा बस कर आता, बस कर, बस कर, किती झाडशील. कंटाळा आलाय का? एकदा जोरदार टाळ्या वाजवा कंटाळा आला असेल तर.
मस्त तुम्ही कौल दिलेला आहे दादा. म्हणजे सन्मान्य व्यासपीठ इथे पोटतिडकीनं बोलतोय, परंतु विद्यार्थी म्हणून मी मला अभिनंदन तुमचंही या ठिकाणी केलं पाहिजे. सकाळ संध्याकाळी चार वाजता ही मुलं आलेली आहे. तुम्ही सगळे चार वाजता आलेले आहेत आणि चार वाजता येऊन सुद्धा आज तुमचे सगळ्यांचे चेहरे इतके फ्रेश आहेत. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी स्वतःसाठी वाजवा की नाही अगदीच मेकअप केल्यापासून फार एका तासाच्या अंतरावरती एक तास उलटल्यानंतर आमचं सगळं काही ते नको ना आता, परंतु ते तसं सगळं काही व्हायला लागतं. परंतु चार वाजल्यापासून तुम्ही सगळं काही टिकून आहात. एन्जॉयमेंट, इंटर एंटरटेनमेंट हे सगळं काही तुमच्या वाट्याला येतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, विद्यार्थी दशेमध्ये जगत असताना एक वाक्य मी तुम्हाला सांगेल की काळ बदलत जातो, कालाच्या ओघात वेळ सुद्धा जाते, पण ती वेळ एकदा निघून गेली की आयुष्याला युटर्न नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये जर तुम्हाला काहीतरी घडायचं असेल, काहीतरी निर्माण करायचं असेल तर निश्चितपणानं तुम्हाला वेळेची किंमत जपावी लागेल. सरांनी या ठिकाणी उल्लेख केला, आमची पोरं आज कुठे जायला लागली, जास्त करून क्रिकेट आणि बैलगाडा शर्ती. मातीतले खेळ आहेत ते आम्ही खेळले पाहिजेत, त्याचा आनंद घेतलाच पाहिजे, ते नाकारू कोणीच शकत नाही. परंतु त्यामध्ये आम्ही इतका अडकू इतका अडकू की आमच्या भविष्याचा वेध घेण्याचंच आम्ही विसरून जाऊ. ह्या जर विचाराची माणसं, या विचारधारेची जर विद्यार्थी निर्माण होत असतील तर निश्चितपणानं आमचं भविष्य धोक्यात आहे. लक्षात घ्या, तरुण युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो होते हैं जो हवा का रुख बदल देते हैं. समाजाला परिवर्तनवादी तरुणांची आवश्यकता आहे. समाजाची, या राष्ट्राची, या समाजाची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आहे. परंतु आमचं कसं झालंय, आम्हाला काही सांगू नका, आमचं आमचं ओझं आम्हाला झालंय, तुम्ही काय आम्हाला वेगळं सांगता. ही परिस्थिती आज आमच्या तरुणांची झाली आहे. पण तरुण म्हणून ती सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची आमची आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, आमचं खच्चीकरण मनाचं होतं, पण एक उदाहरण मी देईल, कुठल्याही परिस्थितीमध्ये खचून जाऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष तुम्ही आम्ही करतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तुम्ही आम्ही घेतो. या भारताचं संविधान ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, किंबहुना त्या संविधानावर हा देश चालतो, लोकशाही चालते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये इतके संघर्षाचे चटके आले. अरे शाळेच्या उंबऱ्याच्या बाहेर बसून ज्यांना आपलं शिक्षण घ्यावं लागत होतं, पण शाळेच्या उंबऱ्याच्या बाहेर बसून देखील ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करावं, मॅट्रिक पूर्ण करावी आणि मॅट्रिक पूर्ण करून अमेरिकेला जावं, अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये आपलं शिक्षण घ्यावं, ते शिक्षण पूर्ण करून पुन्हा एकदा भारतात यावं, भारतात येऊन पुन्हा एकदा भारतीय संविधान निर्माण करावं, इथल्या दीनदलित दुबळ्यांना त्यांनी अधिकार द्यावा, न्याय द्यावा, समाज व्यवस्थेमध्ये बहुजनवादी लोकांना समान अधिकार देण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करावं इतकं महान कार्य या देशामध्ये त्यांनी निर्माण केलं. आणि त्याच कोलंबिया विद्यापीठ, अमेरिकेमधल्या शिकलेल्या कोलंबिया विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली, म्हणून त्याच कोलंबिया विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली म्हणून संशोधकाच्या दृष्टिकोनातून एक अभ्यासक मंडळी निर्माण केली की या तीनशे वर्ष पूर्ण झालेल्या या कोलंबिया विद्यापीठातून सर्वोत्तम विद्यार्थी कोण याची शहानिशा करण्यात आली. अनेक नावं पुढे आली, अनेक हजारो नावं पुढे आली, पण छाननी केल्यानंतर एक नाव पुढे आलं, तर सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं माणसानं किती मोठं व्हावं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं मोठं व्हावं, हा आदर्श तुमच्या आमच्या समोर या देशामध्ये ठेवला गेलेला आहे. आणि म्हणून अशी माणसं या देशामध्ये घडली, परंतु त्यांचा आदर्श आम्ही घेत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून तो आदर्श घेऊन आता आम्हाला पुढे वाटचाल करायला लागेल आणि ती वाटचाल जर आम्ही यशस्वी पद्धतीने करू शकलो तर निश्चितपणानं आम्ही यश संपादन केल्याशिवाय राहणार नाही. शेवटचा एक मुद्दा मी या ठिकाणी घेतो, कारण मला माहिती आहे दादांना आता वर्षभर या ठिकाणी मेहनत केली आहे, गेल्या दोन महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी ते करतायत. आणि मग इथं आल्यानंतर विद्यार्थ्यांना जर काहीच दिलं नाही किंबहुना त्यांच्यात जर परिवर्तन झालं नाही तर निश्चितपणानं कार्यक्रमाचं यश साकारता येऊ शकत नाही. आणि म्हणून हे यश कशावर मिळेल तर निश्चितपणानं गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही विद्यार्थ्यांना घडवताय, परंतु ते घडवत असताना अशा कार्यक्रमांचं नियोजन देखील वारंवार दादांच्या माध्यमातून होतोय, यापुढेही होत राहील. आणि मी दादांना शब्द दिला होता की पुढचा पंचवीसावा वर्ष असणार आहे, म्हणजे एक चांगला महोत्सव या ठिकाणी असणार आहे. आणि वया ते पंचवीसावा महोत्सव, पंचवीसावं ते वर्ष आम्ही माझे विद्यार्थी मिळून मोठ्या संख्येनं कार्यक्रम आपण करू आणि एक चांगले वक्ते या कार्यक्रमाला इथं आपण आणण्याचं काम करू. पण विद्यार्थी म्हणून तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण ती चांगल्या पद्धतीनं पुढचं हे नियोजन केलं पाहिजे. आणि म्हणून आयुष्याचं मॅनेजमेंट करत असताना तुमचं आजचं मॅनेजमेंट फार महत्वाचं आहे. ते मॅनेजमेंट आयुष्याचं तुम्ही करा. मी नेहमी म्हणतो, if you focus you can learn, without focusing you can't learn. You can you can learn, you can growth, without learning you can't growth. You can growth and then you can enjoy, without growthing you should be not enjoy. आयुष्याचं मॅनेजमेंट आपल्याला जमलं पाहिजे. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वर्षापर्यंत अभ्यास करा. पंचवीस ते पन्नास वर्ष कमवलेला केलेल्या अभ्यासावर चांगला पैसा कमवा. पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष कमवलेला पैसा चांगल्या ठिकाणी खर्च करा. या तीन टप्प्यात जर तीन गोष्टी जमल्या नाहीत तर माफ करा, तुमची होणारी सुनबाई सुद्धा तुम्हाला पाणी पाजणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.